नाही, माझा हात नाही घालणार तिथं.
का रे?
अडचणीत हात घालायचं सवय नाही मला.
अरे थंडगार कप्पा आहे तो.
शॉक लागणार नाही ना?
नाही नाही लागणार.
मग घालतो.
हा, तिथे पहिल्या धाराची ठेवले.
पहिल्या धाराची?
अरे डोकं शांत कसं होणार?
किती दिवसाचे?
हा, अरे पहिल्या धाराचे आजच काढले.
आजच काढली होय? मग चांगली टेस्ट येईल.
हा. ये ये घेऊन ये.
येऊ का घेऊन?
ये घेऊन.
थांबा तुमच्यावाले, थांबा जरा. आधी मंदिरा पिऊ द्या, मंदिरा.
पुरुषिंग महाराज.
सेवक, तुम्ही बाजूला थांबायचं.
हा, आम्ही नाही काय करत.
आमच्या दोघांच्या मध्ये लुडबडायचं नाही.
हा.
हाताची गाडी ह्याच्यावर.
तोंडावर.
अरे तोंडा मोबाईल.
हे बघा, तुम्हाला सुद्धा थोडे थोडे दिले असते, पण लय कडक आहे तुमचं कवळं काळीज
हा, मला हा मग
नका, आमच्या धर्मात चालत नाही.
एकदम करपून जाईल रे, आणि ती तुम्हाला झटका सहन होणार नाही.
मला मला नाही वेळ आहे, मला नाही वेळ आता ह्याला होईल.
हा होईल, त्याचं काळीज कवळं करपून जाईल.
उठल्यापासून त्यातच आहे.
होय महाराज, पहिल्या धारेचे घ्या, म्हणजे डोकं शांत होईल तुमचं.
हा,
महाराजांची काय परंपरा आहे?
हरामखोरा ही मदिरा आहे. आमची तळपायाच्या कशी मस्तकाला भिडली आहे आणि डोकं नुसतं असं फंड फंड करायला लागलं आहे.
शांत डोकं होणे.
काय करावं आणि काही नाही.
काय मस्तक पेटलं या.
घडीला आसारी माझा काय गुन्हा, घडीला आसारी माझा काय गुन्हा, सजना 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 कशासी अबोला, सजना कशासी अबोला, सजना कशासी अबोला. घडीला आसारी माझा काय गुन्हा, घडीला आसारी माझा काय गुन्हा, सजना सजना, सजना कशासी अबोला, सजना कशासी अबोला, सजना कशासी अबोला. दास तुझा जुलवी प्रियारी, दास तुझा जुलवी प्रियारी, नसता काही घडली. दास तुझा जुलवी प्रियारी, दास तुझा जुलवी प्रियारी, नसता काही घडली. नटरंगी बुडाली माझी चंद्रकला, नटरंगी बुडाली माझी चंद्रकला. सजना, अहो जरा ऐकलं का?
बोल तारा.
तुम्ही माझ्यावर खरंच मनापासून प्रेम करता?
अगं तारा, तुझ्यावरती जीवा फार प्रेम करतो.
सजना, सजना कशासी अबोला, सजना कशासी अबोला, सजना कशासी अबोला. दास तुझा जुलवी प्रियारी, दास तुझा जुलवी प्रियारी, नसता काही घडली. दास तुझा जुलवी प्रियारी, दास तुझा जुलवी प्रियारी, नसता काही घडली. नटरंगी बुडाली माझी चंद्रकला, नटरंगी बुडाली माझी चंद्रकला.
अहो बाजूला.
सजना, सजना कशासी अबोला, सजना कशासी अबोला, सजना कशासी अबोला. घडीला असारी माझा काय गुन्हा, घडीला असारी माझा काय गुन्हा. सजना. अहो, तुम्ही खरंच धुंदीमध्ये आहे का?
अरे मी पाहतो आहे, मला तारण आलिंगन घातलं आहे.
का मी तुम्हाला
अहो, तुमची नशाच उतरली नाही.
सांगा ना, मी कशी दिसते?
अरे गोरा हो बाजूला.
नाही, तुमच्या माझं प्रेम बसले. मला ह्या पाहिलं तुमच्या भाव आवाजानं.
सजना सजना कशासी अबोला, सजना कशासी अबोला, सजना कशासी अबोला, सजना. घडीला असारी माझा काय गुन्हा, घडीला असारी माझा काय गुन्हा. सजना.
तारा,
अहो, एक क्षणभर तुमच्यासाठी राहू शकत नाही.
हो ना.
अगं
सवय करून घ्यायची आता.
तुझ्याशिवाय मी सुद्धा राहू शकत नाही.
हरामखोरा, मला त्यांच्या बगैर क्षणभर सुद्धा करमत नाही.
सजना कशासी अबोला, सजना कशासी अबोला, सजना कशासी अबोला.
महाराज, तुमचं डोकं शांत आलं आहे का?
तारा,
अहो, काय वेळी मला तुम्ही वचन दिलं होतं तुम्ही विसरला आहात.
हो, अगं तुला वचन दिलं होतं, हे माझ्या चांगलं ध्यानात आहे.
अहो पण ती वेळ वचन पूर्ण करण्याची ती संधी या वेळेला आलेली आहे.
हा, तुमच्या ध्यानात आहे का?
काय
काय ते
मी तुम्हाला परवा दिवशी बोललेलो,
काय म्हणालास?
परवा दिवशी बोललेलं ध्यानात आहे का?
अरे काय बोललास?
बाईनं बोललेलं ध्यानात आहे, पगाराचं त्या दिवशी बोलत येणार नाही. मी
ओ बाजूला,
नवा
ते दरबार मध्ये सांगायचं आमच्या थोरल्या बंधूंना.
मी जी काय तुम्हाला आता सांगेल, क्रूरसिंग महाराज नीट ध्यानामध्ये ठेवा.
हा
अहो भर दरबारमध्ये तुमचा दादासाहेबांनी अपमान केलेला आहे.
हा,
ही असणारे राष्ट्र यातला तुम्हाला काही सुद्धा मिळणार नाही,
आम्हाला या राष्ट्रातलं काही मिळणार नाही.
काही सुद्धा अहो काय मिळणार नाही.
जेवढा आमच्या थोरल्या बंधूंचा हक्क आहे तेवढाच आमचा हक्क या राष्ट्रावरती आहे.
जरी असला तर या राष्ट्रातली चिमीटभर माती सुद्धा तुमच्या स्वाधीन मिळणार नाही. अहो मी सांगते तुम्हाला तेच ऐका.
काय
आता जायचं आणि दादासाहेबांना या प्रॉपर्टीचा हिस्सा आजच्या आजच मागायचा.
बरोबर आहे, तू बोलते हे सत्य आहे. आजच्या आज या राष्ट्राची फाळणी केल्याशिवाय हा क्रूर सिंग गबसणार नाही.
मग लागा तुमच्या कामाला. आणि उद्या किती वाजता भेटण्यासाठी येणार?
उद्या वड्यात भेटू.
म्हणजे काय म्हणाला,
वड्याच्या तिकडे जाणार.
अरे आमचा नेहमी रातचा भेटण्याचा टाइम आहे हरामखोरा.
हो हो हो, थांबा.
ओढ्यात कशाला बोलवतोय?
मध्ये मध्ये लुडबडतोस काय?
अहो वड्याच्या खडाला जाणार नाही का आपण? तिथं भेटू.
अरे आम्ही दोघं बोलत असताना मध्ये मध्ये लुडबडायचं नाही. मग ही सैल होते की नाही? जा तुझ्या तुझं उठीव जा.
शेट सोडा.
उद्या नक्की 10 वाजता आणि प्रॉपर्टीचा हिस्सा आजच्या आजच मागून घ्या.
बरोबर आहे, तू जे म्हणते ते खरं आहे.
है ना?
मी असाच जातो आणि आमच्या थोरल्या बंधूंना या संपत्तीचा आणि या राष्ट्राचा हिस्सा महिलेशिवाय मी कदापि गबसणार नाही.
अहो एकदा का या राष्ट्राची फाळणी झाली, तुम्ही या राष्ट्राचे राजे आणि मी बाई राणी आहे का नाही?
<laughs> म्हणजे मी राजा आणि तू राणी.
आणि मी बाळीवराज
बाई एवढं व्हायला लागलाय. बरं, असू दे, असू दे, असू दे.
चालतंय.
ठीक आहे, तू ये.
येऊ का मी?
बघितलं का, दुनियात वाटोळ जे चाललंय ते ह्याच्यापासूनच चाललंय.
आणि गोड गोड बोल रे झवाडे बाळीच्या.
ह्याच्याशिवाय दुसरं काही येईनाच. अरे बाबा बघितलं का, बाईनं सांगितलं एकाच दोन करून, आता तिने गेले दारू पिले मरणाची, आणि आता बघ भावाबरोबर जाऊन भांडण काढेल.
हा बर, आपल्याला काय करायचं आहे? नुसतं बघत राहायचं.
महाराजाचा इतिहास,
महाराजांच्या चरणी सतीचे प्रणाम असो.
खरं खरं सांगायचं काय घडलं या?
तुमच्या भावाने लय मोठा गुन्हा केलाय,
गुन्हा केला म्हणजे काय केले? काय
लय गुन्हा मोठा केलाय हो.
काय झाले काय?
पहिलं कसं होतं, तुमच्या ताब्यात होतं तवा कसं होतं?
राष्ट्र अन्याय नव्हता, दारू जुगार रंडीबाजी.
नव्हता, तसलं काय सुद्धा नव्हतं, आहे का नाही?
आपण
सगळंच केलं हो.
काय केलं?
अहो तुमच्या भावाने सगळंच केलं आणि आता तुमच्याकडे यायला लागले.
सगळे केले, याचा अर्थ काय केलं काय?
अहो दारू पेले, आता काय सांगायचं तुम्हाला, नायकीने जाता
कुठं
महाराजे तात्यासाहेब खंडणी उचलून कोण आले? नायकीच्या इथं दारू पिली, फुल दारू पिली आणि इसा मागाय तुमच्याकडे येणार आहे.
खंडणी आणली, खंडणी जमा केली. मला हे आतापर्यंत माहीत नव्हतं तो ते तारा नाईक बसून जातो म्हणून. अरे तारा म्हणजे वेशा कळवाती नाही, कळवाती कळवाती. शेवटी पेळ आहे, भाव आहे माझा, त्या आत पाठवून द्या.
ओ तात्यासाहेब
आमचे थोरले बंधू आतमध्ये आहेत का?
आहेत की?
त्यांना जाऊन सांगा क्रूर आला आहे, क्रूर सिंग आलेला आहे असं सांगायचं.
महाराज, गुरु सिंग महाराज आल्यात.
गुरुसिंग महाराज आल्या आणि मरणाची दारू पिल्या.
रोशन, हे शोभत नाही आपल्या प्रतिष्ठेला. आपण राजपूत आहात, राजाची मुलं आहात.
दादासाहेब,
हा? अरे पेलात ते पेलात, पण हातात बाटली घेऊन माझ्यासमोर दारू पेत आला. हा?
दादासाहेब, मी तुमच्यापाशी कशासाठी हा म्हणजे दारू पिऊन आलोय हे तुम्ही ओळखला असेल. दादासाहेब, मला आत्ताच्या आत्ता ह्या राष्ट्राची फाळणी हवी.
खबरदार! नीचा, बाप पेल्यापासून मी तुला सांभाळलाय, लहानाचा मोठा कडी खांद्यानं वागवलंय मी. दारूच्या नशेत आलास आणि स्पष्ट म्हणतोस होय, आत्ता पण हे राष्ट्र तुम्ही चालवलं, पण आज याची फाळणी झाली पाहिजे.
हो
म्हणजे तुझा तुला हिस्सा दिला पाहिजे. नक्की?
दादासाहेब, बाबासाहेब गेल्यापासून हे राज्य तुम्ही किती वर्ष चालवता?
20 वर्ष होऊन गेली.
20 वर्ष. मग ते 20 वर्ष मला ही राज्य हे चालवायचं आहे.
खबरदार! पुन्हा तो तोंडातून असल्या अभद्र शब्द काढशील तर मी काय करेन? तुझ्या गजात वाळवण आहे ते घेतून तत्काळ कोल्या कुत्र्याच्या पुढे फेकली जाईल. काय रे, माझ्या उपकारची पारणं फेडलीच काय तो?
वा वा, फार छान बोललात.
काय तुझी दृष्टी काढायला हवी होती काय?
नाही, मला काही तुमचं ऐकायचं नाही. मला आत्ताच्या आत्ता ह्या राष्ट्राची
ए बेवड्या, ए बेवड्या, तो पण मी जिवंत आहे तुझा भाव, तो पण मी जिवंत आहे तुझा भाव, तो पण हे राष्ट्रात काय माझ्या वाड्यातले मुठभर माती देखील तुझ्या हाती लागू देणार नाही.
दादासाहेब, अहो जेवढा तुमचा अधिकार ह्या राष्ट्रावरती आहे तेवढाच अधिकार माझा सुद्धा आहे.
हे बघ, तुला वाटतं काय माझा भाऊ म्हातारा झालाय, भीती घालावी? झाडाचं पिकेल पान गळून पडला म्हणून आभाळ कोसळून पडलं, झाडाचं पिकेल पान गळून पडलं म्हणून आभाळ कोसळून पडलं असं म्हणून पळून जाणार भित्रा भागोबाई मी नाही. सह्याद्रीच्या काळात कुठे दगडापेक्षा घट्ट आहे? अरे धमकीत काय पण 14 रत्न दाखवण्याची हिंमत आहे माझ्या बेंगात.
मी तुम्हाला अजून बजावून सांगतोय दादासाहेब, मी फक्त तुम्हाला 3 दिवसाची मुदत देतोय. 3 दिवसात मला ह्या राष्ट्राची फाळणी हवी आहे. 3 दिवसाची मुदत तुम्हाला देतो आहे मी.
किती दिवसाची मुदत?
3 दिवसाची.
तात्या, तात्या, मुदत किती दिवसाची? 3 दिवसाची.
3 दिवसाची मुदत आली तुम्हाला.
आणि 3 दिवसा मुदतीत हे राष्ट्र माझ्या स्वाधीन नाही केलं तर राष्ट्राची राख रांगोळी.
या राज्याची राख रांगोळी केल्याशिवाय हा क्रूर.